जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर APMC कर्नाटकमधील बेंगलोरचे कांदा बाजारभाव यशवंतपुरा मार्केटचे 28 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज बेंगलोरमध्ये तब्बल 1,01,602 पिशवी बेंगलोरमध्ये कांदा आवक आली होती. पैकी जुने कांदे ओव्हर साईज काही निवडक वकले फक्त 5100 ते 5200 रुपयाने निवडक काही वकले विकली गेली, तर गोळे कांदे 4800 ते 5000 रुपये, मोक्कल साईज कांदे 4500 4700 रुपये, मीडियम 4000 4300 रुपये, बिल्टी भाव 4400 ते 4500 रुपये. नवीन कांदे 10% चांगले होते, त्याला बाजारभाव 2500 ते 4000 रुपये असा बाजारभाव होता. तर काही वकले 3300 रुपयांनी, मोक्कल साईज 3000 ते 3200 रुपयांनी विकली गेली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच.